राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole हे सध्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहेत. त्यामुळे काँग्रेसचे आमदार जास्तीत जास्त निवडून आणण्यासाठी ते मेहनत घेत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर चिमूर विधानसभा क्षेत्रातील काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर सतीश वारजूरकर यांच्या प्रचारार्थ अरेर नवरगाव येथे आले होते. यावेळी ते म्हणाले की फडणवीस हे कुटील व्यक्ती आहेत आणि Maharashtra त महाविकास आघाडीचे सरकार बनले तर केंद्रातील एनडीए सरकार पडेल आणि इंडिया आघाडीचे सरकार येईल असा दावा त्यांनी केला. तसेच सतीश वारजूरकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले.
आम्हा सगळ्यांनाच न्याय देतील आणि म्हणून देशभरातल्या सगळ्या ओबीसी समाजाने भाजपला मतदान केलं. बहुमताचं एकदा नाही दोनदा सरकार या देशामध्ये आलं. देवेंद्र फडणवीस सारखा कुटील माणूस या राज्याचा मुख्यमंत्री बनला. कुटील म्हटलं तुम्ही दादा इतकं खतरनाक आहे तो आता कपिलला मग कुटीलवर एक मार्गदर्शन केलं तर 2 दिवस सांगेल, इतकं तो सांगेल, इतका कुटील माणूस आहे. आणि या लोकांनी शेतकरी विरोधी धोरण राबवलं, ग्रामगीतेच्या विरोधात जाऊन मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न ते या देशामध्ये करतात. आज Maharashtra मध्ये मोदीजींनी जेव्हा 2014 मध्ये येऊन यवतमाळमध्ये सांगितलं की माझी पहिली सही हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर होईल, मी प्रधानमंत्री झालो होतो. आपला भोळा शेतकरी आता कर्जमाफी आमची होणार, आमच्या शेतीच्या मालाला दुप्पट भाव भेटणार, शेतीवर आधारित खर्च कमी होणार आणि आमचा शेतकरी सुखावून होईल. आणि म्हणून देशभरातल्या शेतकऱ्यांनी भाजपला भरभरून मतं दिले आणि 2 खासदारांची पार्टी बहुमतामध्ये आली. आणि प्रधानमंत्री झाल्यानंतर भाजपचं जे मानसिकता आहे, RSSची मानसिकता आहे, ती त्याच्यातून स्पष्ट झाली की त्यांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी नाही, बहुजनांसाठी नाही, या देशातल्या मुठभर लोकांसाठी त्यांनी काम करायचं असं धोरण त्यांनी आणलं. ज्यावेळेस 2016 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलवून यांनी जीएसटीचा कायदा आणला, घटना दुरुस्ती केली. आणि जेव्हा जीएसटीचा कायदा आला, बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण होतं की मोठ्यांकडून टॅक्स घ्यायचा आणि शेवटच्या गरीब माणसापर्यंत तो पैसा पोहोचला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. आणि म्हणून आपण पाहतोय की अरेगावला ब्रह्मपुरीला जायचं असेल जुन्या काळामध्ये तर जुन्या लोकांना आठवत असेल की आपल्याला जाता येत नव्हतं, रस्ते नव्हते, पिण्याचं पाणी नव्हतं, लाईट नव्हती, शाळा नव्हत्या. अशा या परिस्थितीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या आर्थिक धोरणामुळे काँग्रेसने 50 वर्षात या देशामध्ये ही व्यवस्था उभी केली. पण बहुमताचं भाजपचं सरकार आल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलवलं आणि जीएसटीचं धोरण आणलं आणि या जीएसटीच्या धोरणामधून तुमच्याकडून टॅक्स घ्यायला सुरुवात केली आणि तुमचे पैसे जमा करून अदानी अंबानीच्या घरी पाठवायची व्यवस्था, ज्याला मनुस्मृती म्हणतात की समाज एकदा आर्थिक कमजोर झाला, समाज शैक्षणिक कमजोर झाला तर तो गुलामीकडे जातो आणि तीच मनुस्मृती आहे. आणि म्हणून त्यांनी काय केलं, एकीकडे आपल्याला गरीब केलं, जीएसटी लावला, आपण सगळीकडे टॅक्स पे होतो. एखाद्या श्रीमंताला इम्पोर्टेड गाडी घ्यायची असेल तर ती गाडी त्याच्यासाठी जीएसटी कमी आहे, पण आपल्याला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर ट्रॅक्टरवर जीएसटी जास्त आहे. 18% जीएसटी आपल्याला ट्रॅक्टरवर आहे आणि 12% इम्पोर्टेड गाडीवर जीएसटी आहे. म्हणजे शेतकरी श्रीमंत का अदानी अंबानी श्रीमंत, आता हा प्रश्न जीएसटी वर आपल्याला पाहायला मिळतो. ज्या सवलती द्यायच्या तर त्यांना द्यायच्या, पण आपल्याकडून पैसा लुटायचा आणि त्याच्या घरी पाठवायचा, ही व्यवस्था या लोकांनी केली. ज्यावेळेस मी जीएसटीच्या बद्दलचा प्रश्न विचारला नरेंद्र मोदींना लोकसभेत, आपल्या आशीर्वादाने मी जे खासदार झालो होतो त्या काळात, आणि मी विचारलं की बाबा तुम्ही नवीन धोरण आणता तर या धोरणाप्रमाणे उत्पादकांना तुम्ही याचा पैसा देणार जीएसटीचा, मग माझा शेतकरी उत्पादक आहे, माझ्या शेतकऱ्याला पण या जीएसटीचा हिस्सा मिळाला पाहिजे. नरेंद्र मोदींनी मला प्रश्न विचारला की आम्ही शेतकऱ्याला काय देतो हे तुला माहिती आहे. मी सांगितलं मी शेतकरी आहे, आजही शेतकरी आहे आणि मी नेहमी शेतकरी राहील आणि शेतकऱ्यांची भूमिका मी मांडणार. त्यांनी विचारलं की शेतकऱ्याला आम्ही का देतो ते सांग. मी त्यांना सांगितलं की शेतकऱ्यांना फर्टिलायझर म्हणजे खतावर आपण सबसिडी देतात थोडीफार, पण आम्ही पिकवलेलं धान्य जे आहे त्याचा MSP म्हणजे समर्थन मूल्य तुम्ही तयार करता. आम्ही 1 रुपया खर्च केला तर आम्हाला चाराने भेटेल की नाही याची गॅरंटी नाही. आणि म्हणून उत्पन्नाच्या आधारावर तुम्ही आम्हाला ज्या पद्धतीने आमच्या खर्चाच्या आधारावर आमच्या पिकाला भाव द्यायचा ठरवला होता तो मिळत नाही. आणि मग त्यांचं माझं भांडण झालं. ते मला म्हणाले की बसा. मी म्हणलं बसणार नाही, आता बोलायसाठी उभं झालो. मी म्हणलं तुम्ही सांगितलं होतं की आम्ही ओबीसीचा मंत्रालय बनवू, तुम्ही ओबीसीचं मंत्रालय बनवून सांगितलं. ते म्हणाले की मी अनेक मंत्रालय बंद करतो आहे आणि तू ओबीसीचं मंत्रालय उघडायला सांगतोय. आणि तिथंच मी राजीनामा 2.5 वर्षाच्या खासदारीत फेकून टाकला, कारण की मी माझ्या लोकांच्या मानामुरगडाला तिथं गेलो नव्हतो, माझ्या लोकांना न्याय देण्यासाठी मी तिथं गेलो होतो आणि आपल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे ही लढाई माझी होती. ठीक आहे, भाजपची मानसिकता आम्हाला कळली, एका मिनिटात खासदारकी सोडली आणि पुन्हा माझ्या भंडारा गोंदिया लाखांदूरच्या लोकांनी पुन्हा डोक्यावर घेतलं आणि तुमच्या नाना पटोलेला विधानसभेत, लोकसभेत आम्ही मधुकर कुकडेला माझी बाय इलेक्शन झाल्यानंतर तिथे निवडून पाठवलं आणि पुन्हा मला आमदार म्हणून विधानसभेत पाठवलं. हे तुम्हाला या निमित्ताने याच्यासाठी सांगतोय की भाजप हा धोकेबाज पक्ष आहे. वणीमध्ये आपल्या कुणबी समाजाला म्हणाले की कुत्र्याची जात आहे. आपला माणूस तिथं होता मीटिंगमध्ये भाजपमध्ये, त्याला जेव्हा त्यांनी भाई होता तो हंसराजही त्या मीटिंगमध्ये चंद्रपूरवाला, त्यांनी त्याच्यात आपला एक माणूस होता भाजपचा, त्यांनी म्हटलं की माझ्या जातीला शिवा द्यायच्या नाही. त्यांनी काय केलं की उलटा त्या आपल्या कुणबी समाजाच्या माणसावर त्यांच्यावर उलटे गुन्हे दाखल केले आणि त्याला पोलिसांच्या हवाले केलं. महाराष्ट्रामध्ये बहुमतानं महाविकास आघाडीचं सरकार आलं तर दिल्लीतलं नरेंद्र मोदीचं सरकार पडणार आहे, हेही ठरलेलंच आहे. त्यामुळे मनरेगाच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये कामं करून, मग रोवण्याचं असेल, मशागतीचं असेल, हे सगळे कामं करून शेतकऱ्यांचा खर्च कसा कमी करता येईल लागवडीचा, त्याच्यावरची उपाययोजना करून शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला जास्त भाव कसा देता येईल यावरची उपाययोजना आपल्याला त्या ठिकाणी करायची. मी तुम्हाला शेतकऱ्यांसाठी याच्यासाठी सांगतो की आता परवा दिवाळी झाली, दिवाळी झाल्यानंतर गायगोधन होतो, गायगोधनाच्या संध्याकाळी आपण बळीराजाला उठवतो आणि सांगतो की उठा उठा बळीराजा, म्हणजे इडा पिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे. आता खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं शेतकऱ्यांचं राज्य आपल्याला या महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे, ही भूमिका त्याच्यामध्ये आहे. म्हणून मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या बद्दलची भूमिका या ठिकाणी. आमच्या भागामध्ये मच्छीमार समाजाचे लोक मोठ्या प्रमाणात, पूर्ण भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर तलावाचे जिल्हे म्हणून या जिल्ह्याला हे आहे. आपल्याला माहित असेल की आता आपण नदी नाल्यावर मच्छी मारतो, आपल्या या भागातले लोक नदी नाल्यावरचे. या सरकारने GR काढला की तुम्हाला नदी नाल्यात आता मच्छीमारी करता येणार नाही, अशा पद्धतीचा GR काढला. त्याची कॉपी आली नसेल तर मी पाठवून देतो तुमच्याकडे. म्हणजे हा मच्छीमार जो समाज आहे त्याला नदी नाल्यामध्ये मच्छीमार करता येणार नाही. आणि हे जे तलाव आहे हे तलाव पण दुसऱ्या माणसाला द्यायचं आणि आमच्या मच्छीमार समाजाच्या माणसाला तिथून उद्ध्वस्त करायचं, असं धोरण यांनी केलं. गोसेखुर्दचं धरण आमच्या 4 पिढ्या झाल्या होऊनच राहिलं. आता गोसेखुर्दचं धरण का होत नाही पूर्ण? हा जो तुमच्या भागातला आमदार आहे हाच ठेकेदार. आता.
Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.